नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे पोलीससुद्धा ह्या आपल्या मंदिराच्या समोर आलेले असतात. ऋषिकेश पण आलेला असतो, कारण जे काही दागिने आपल्या जानकीला आणि सुमित्राला मिळालेले असतात तेवढ्यामध्ये ऋषिकेश खूप खुश होतो. ऋषिकेश बोलतो की आपल्याला हा चोर शोधावाच लागणार आहे. आणि इकडे आता हे पोलीस असतात, हे बोलतात की ही जी काही कुंडी आहे ही आपल्याला चेक करण्यासाठी पाठवायची आहे, कारण ह्या कुंडीवर फिंगरप्रिंटची नक्कीच निशाणे सापडणार आहे असे पण इकडे जेव्हा पोलीस बोलतात तेव्हा मात्र ऐश्वर्या आणि सारंग खूप घाबरलेले असतात. त्यानंतर आता जानकी सुमित्राकडे बघत राहते तर सुमित्रा खाली बघते. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश जवळ उभा असतो. जानकी बोलते की चला ऋषिकेश, आपण आईंना घरी सोडूयात. तर इकडे ऋषिकेश जानकीकडे बघत राहतो. जानकी पुन्हा बोलते की चला ना. आता इकडे ऐश्वर्या व सारंग रात्रीची वेळ असते, पायी पायी घरी निघालेले असतात. दोघे खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण आज यांच्या हाती काही लागलेलं नसतं. त्यानंतर इकडे सारंग आता ऐश्वर्याला बोलतो की ऐश्वर्या, माझा तर विश्वासच बसत नाही आहे की साप होतं की काय होतं, बघा ना, अहो त्या सापाने त्या कुंडीवर कसं जाऊन सर्व काही दागिने दाखवून दिले. खरोखर मी हे सर्व बघून थक्कच झालो असं असं सारंग ह्या ऐश्वर्याला बोलतो. त्यावेळेस ऐश्वर्या लगेच बोलते की अहो आपण सकाळपासून त्या कुंडीचा शोध घेतोय आणि मी तिला हात लावायला जाणार त्या कुंडीला, तेवढ्यात मधूनच साप तिथे आला आणि सर्व काही आयतं ते दागिने सर्व जे होते ते सर्व त्या जानकीला ते दागिने देऊन टाकले असं पण ऐश्वर्या ही आता सारंगला सांगत असते. तर सारंग बोलतो की आता काय करायचं, हा तर तुमचा प्लॅनिंग होता ऐश्वर्या, काय करायचं आता, आता तुमचा प्लॅनिंग सर्वपणे चुकून झालाय, मी तुम्हाला सांगत होतो की असं काही करू नका. तर ऐश्वर्या बोलते की हो का, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला वाटतं की हे सर्व माझी चूक आहे का, आता इथून पुढे मी काहीच करणार नाही, तुम्ही जसं सांगायचं तसंच मी करणार आहे. तर सारंग बोलतो की मी नाही करणार. तर सारंगलाही ऐश्वर्या बोलते की नाही नाही, आता मी काही जानकी व ऋषिकेशला जाऊन भेटू आणि त्यांच्यासमोर जाऊन भीक मागू की बाबा नो, आमच्याकडे पैसे द्या, आमच्याकडे पैसे नाही, ते हे घर आमची वाचवण्याची लायकी नाहीच आहे असं मी म्हणू का त्यांना, असं पण इकडे ऐश्वर्या ही या सारंगला बोलते. त्यावेळेस इकडे सारंग लगेच बोलतो की एक काम करा ना, तुमच्या डॅडांना पैसे मागा, ते तर खूप बोलतात ना. तर इकडे ऐश्वर्या बोलते की माझे डॅडा काय पैशाच्या गादीवर झोपतात की काय, त्यांच्याकडे एवढे पैसे कुठून येणार नाही, त्यांच्याकडे पैसे नाही देणार ते, असं ऐश्वर्या ही सारंगला बोलते. आता ही ऐश्वर्या खूप पिसाळलेली असते. ऐश्वर्या बोलते की आता मी जानकीला सोडणारच नाही, काय करावं आता, असं आता ही ऐश्वर्या खूप भडकू भडकू बोलत असते. सारंग बोलतो की काय करायचं ते करा, हे सर्व तुमच्यामुळेच होऊन बसलंय. आता ही ऐश्वर्या बोलते की हो ना, माझ्यामुळेच होऊन बसलंय, तुम्ही फक्त माझ्या पाहिलंच होते काय नू. तेवढ्यामध्ये आता अवंतिका घरात असते. अवंतिकाला सुद्धा काळजी लागत असते. तेवढ्यामध्ये आता आपली जानकी, ऋषिकेश आणि ही सुमित्रा हे रोडने पायी पायी घरी निघालेली असतात. त्यामध्ये आता आपली अवंतिका बाहेर येते आणि सुमित्राला बोलते की आई तुम्ही ठीक आहात ना? तर सुमित्रा बोलते की अगं बघ ना, आपल्या जानकीमुळे सर्व काही दागिने मिळाले आहेत. तर सुमित्रा लगेच जानकीला जाऊन मिठी मारते. इकडे जवळ ऋषिकेश पण उभा असतो. तर अवंतिका बोलते की खरोखर वहिनी तुम्ही खूप कमाल आहेत, आज तुमच्यामुळे ही दागिने पुन्हा मिळालेले आहेत. तेवढ्यामध्ये आता इकडे जानकी लगेच बोलते की मला माहीत आहे, माझ्या वकील भाऊजींनी तुझ्यापर्यंत सर्व काही खबर पोहोचवलेली आहे. तेवढ्यात सुमित्राला खोकला येतो. तर इकडे अवंतिका व जानकी पटकन आईंजवळ धावत येतात आणि बोलतात की आई तुम्ही बरे आहेत का? अवंतिका तू आईंना घरामध्ये घेऊन जा, सकाळपासून त्यांनी काही खाल्लेलं नाही आहे, दमल्या असतील ती, जा, असं पण इकडे अवंतिकाला आपली जानकी बोलते. तर सुमित्रा बोलते की अगं बाळा, तुला माझा थकवा दिसतो, तू निर्जळी व्रत केलंय, चल तू आतमध्ये घरामध्ये, तुला मी काहीतरी खायला देते. तर ऋषिकेश बोलतो की जानकी चल, उशीर होतो आपल्याला, आपण आपल्या घरी जाऊया, चल जानकी, असं ऋषी या जानकीला बोलतो. तर जानकी आता सुमित्राकडे बघते आणि ह्या ऋषीकडे पण बघते. तर जानकी बोलते की ऋषिकेश चला ना, आई आपल्याला घरी बोलावतात, चला ना प्लीज, असं पण जानकी ऋषीला बोलते. सुमित्रालाही वाटत असतं की ऋषीने पण आतमध्ये यावं. तर आता इकडे ऋषी बोलतो की जानकी आता सर्वच गोष्टींना खूप उशीर होऊन बसलेला आहे, त्यामुळे आता वेळ निघून गेलेली आहे. आपण इथे रणदिवे बाईला सोडायला आलो होतो, सोडलो आपण रणदिवे बाईला, असं पण इकडे ऋषी जेव्हा जानकीला बोलतो तर इकडे सुमित्रा लगेच जानकीचा हात सोडून देते. जानकी पुन्हा सुमित्राकडे बघत राहते. तर ऋषी बोलतो की चल ओवी एकटीच घरी आहे, सगुणा तिथे आहे, खूप वेळच्या वाट बघत असतील त्या. त्यानंतर इकडे जानकी लगेच बोलते की आई जसे तुमचे दागिने परत मिळालेत ना, तसाच तुमचा ऐवज पुन्हा परत तुमच्याकडे येणार आहे, त्यामुळे प्लीज काळजी करू नका, असं पण इकडे जानकी आता आपल्या सुमित्राला बोलते. बघा तुम्ही ह्या जानकीचा शब्द खरा होतो की नाही, असं पण ही जानकी आता सुमित्राला बोलते. तर सुमित्रा थोडी गालातल्या गालात हसते. त्यानंतर ऋषी जानकीकडे बघत राहतो. जानकी व ऋषिकेश तेथून निघून जातात. इकडे नाना घरात बसलेले असतात. सुमित्रा तिथे येते. सुमित्रा लगेच ह्या नानांना बोलते की अहो बघा ना, दागिने सर्व काही जेवढे चोरीला गेले होते तेवढे हे बघा जानकीने मिळवून दिले आणि सर्व दागिने आता सुमित्रा ही नानांना दाखवते. नाना खूप खुश होतात. तर आजी लगेच बोलतात की चोरीला गेलेले दागिने कसे सापडले ह्या कलियुगात, हे झालंच कसं, असं पण इकडे ही आजी लगेच बोलते. अवंतिका खूप खुश होऊन बघत असते. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा ही आपण महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो होतो, तिथे गेल्यानंतर कसा साक्षात्कार झाला, कसा चमत्कार झाला, हे सर्व घडलेला प्रसंग आता आपली ही सुमित्रा या आपल्या नानांना सांगत असते. नानांना सुद्धा खूप कौतुक वाटत असतं, खूप आश्चर्य वाटत असतं. त्यावेळेस इकडे आजीबाई तर तोंडालाच हात लावतात.
हे सर्व दागिने कुंडीत लपवलेले होते, परंतु हे सर्व दागिने पुन्हा मिळाले असं पण इकडे आपली सुमित्रा ही सांगत असते. तर नाना आता खुणावून काहीतरी बोलत असतात. तर सुमित्रा लगेच बोलते की बघा, आपला जानकी वहिनींमुळे पुन्हा मौल्यवान ठेवा पुन्हा मिळालाय. तर सुमित्रा बोलते की अहो, तिने निर्जळी व्रत केलं होतं हे दागिने मिळावेत म्हणून, महादेवांनी तिचे फळ तिला दिलं. तर इकडे आजी लगेच बोलतात की काय गं सुमित्रा, तुझ्या तोंडात नुसतं जानकी जानकी नाव सारखं येतंय. हे जानकीमुळे दागिने परत मिळालेले नाही, ते हे दागिने सापामुळे मिळाले आहेत असेही आजी आता सुमित्राला सांगते. त्यामुळे तुला आभार जर मानायचे असतील तर त्या सापाचे मान, जानकीचे नाही, असंही आजी या सुमित्राला बोलते. तर सुमित्रा आपल्या आईला बोलते की अगं आई, मी जानकीचं का कौतुक करते, तिच्यामुळे हे सर्व मिळालं, तिने व्रत केलं होतं म्हणून मिळालं, आणि तू काय वेगळंच बोलते काहीतरी. हे सर्व दागिने माझे नाही आहे, पार्वती ताईंचे यामध्ये आहे, जानकीचे दागिनेसुद्धा यामध्ये आहे असं पण सुमित्रा ही आता सर्वांसमोर बोलते. त्यानंतर इकडे आता आजी लगेच बोलतात की नीट ठेव आता. तर सुमित्रा बोलते की हो ठेवते मी नीट आता. तर इकडे सुमित्रा या अवंतिकाला देवासमोर साखर ठेवण्यासाठी सांगते. तर इकडे अवंतिका तेथून घाईघाई जाते. तर सुमित्रा लगेच बोलते की आजची महाशिवरात्री माझ्या जानकीमुळे साजरी झाली, खरोखर माझी जानकी खूप चांगली आहे असं पण इकडे सुमित्रा ही आपल्या मनाशी बोलते. नाना ह्या आपल्या सुमित्राकडे बघत राहतात की अहो दागिने सापडले का वहिनी? तर जानकी बोलते की हो सापडले. त्यानंतर इकडे आता ही जी काही सगुणा असते की बरं झालं तुमचं टेन्शन गेलं वहिनी. तेवढ्यामध्ये जानकी ऋषीला बोलते की चला मी तुम्हाला जेवायला वाढते. तेवढ्यामध्ये जानकीला हळूच थोडीशी चक्कर आल्यासारखं होतं, कारण जानकीने निर्जळी व्रत केलेलं असतं. आता ऋषिकेश बोलतो की बघ ना, काही खाल्लं नाही दिवसभर, चल आतमध्ये, मी जे काही वाढेल ते गुपचूप खायचं तू, असं म्हणत आता ऋषी या जानकीला घेऊन इकडे आतमध्ये येतो आणि खाली जेवायला बसण्यासाठी थोडीशी सतरंजी टाकतो आणि जानकीला बोलतो की बस इथे खाली, मी तुला जेवायला देतो. आता इकडे आपली जानकी त्या सतरंजीवर बसते. त्यानंतर इकडे जानकीला हा ऋषी बोलतो की गप बसायचं, काही बोलायचं नाही. आता हा ऋषिकेश जानकीला तिथे खाली बसवतो आणि स्वतःच्या हाताने ऋषिकेश जानकीला एक ताट घेतो आणि त्या ताटामधून आता जानकीला सर्व काही भरवत असतो. त्यानंतर आता जानकी बोलते की हो बरं वाटतंय आता. तर ऋषिकेश बोलतो की सारखी धावपळ करत असते, थोडीसुद्धा जीवाची पर्वा करत नाही, असं पण इकडे ऋषिकेश जानकीला बोलत असतो. जानकीसुद्धा ऋषिकेशला जेवण भरवते. त्यानंतर इकडे आता सुमित्रा ही घरातील सर्वांना सांगते की अहो जानकी त्या सापाला अजिबात घाबरली नाही, जसा साप बाहेर गेला तशी जानकीसुद्धा त्याच्या पाठीमागे गेली. खरोखर खूप श्रद्धा आहे महादेवावर जानकीची. तेवढ्यात आजी लगेच बोलतात की डोंबल्याची श्रद्धा, तुला तर नुसतं तिचंच कौतुक पडतं गं, असं पण इकडे आता ही आजी या सुमित्राला बोलते. तर सुमित्रा बोलते की मी जे खरं आहे तेच बोलते.
त्यावेळेस इकडे सुमित्राला आता ह्या आजीचा खूप राग येत असतो, कारण ही आजी प्रत्येक वेळेस या जानकीचं नाव घेतलं की काही ना काही बोलत असते. सौमित्र व अवंतिका समोर बसलेले असतात. आता या सारंगने जे काही कर्जाऊ रक्कम घेतलेली असते तो व्यक्ती पैसे मागण्यासाठी येतो आणि तो यांना रस्त्यामध्येच अडवतो. तो बोलतो की माझे माझे 5 करोड रुपये द्या, आता तुमच्याकडे कुठलाच पर्याय राहिलेला नाही आहे, आता उद्या लिलाव होणार आहे तुमच्या घराचा, असं पण इकडे आता हा व्यक्ती ह्या आपला सारंग आणि ऐश्वर्याला बोलत असतो, धमकावत असतो. तर आता ऐश्वर्या व सारंग खूप टेन्शनमध्ये येतात. आता हा व्यक्ती बोलतो की आता तुमच्यावर फक्त भीक मागायची आणि रस्त्यावर राहायची वेळ येणार आहे. सारंग आता त्याच्यासमोर हात जोडतो. सारंग बोलतो की प्लीज असं काही करू नका, अहो आमचं घर आहे. तर आता ही माणसं काही ऐकायला तयार नसतात, ती सारंगला ढकलून तेथून निघून जातात. आता सारंग आणि ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येतात. सारंग तर खूप रडत असतो. ऐश्वर्या त्याच्याकडे बघत राहते. ऐश्वर्याला काय फरक पडणार, तिने हे सर्व सारंगची वाट लावण्यासाठीच केलेलं असतं. त्यानंतर आता सारंग रडतच बसलेला असतो. इकडे ऐश्वर्या ही भामट्या नजरेने त्या सारंगकडे बघत राहते. जानकी घरात बसलेली असते. जानकी आपल्या घरातल्या देवासमोर बसून आभार मानत असते आणि खरोखर जानकी बोलते की देवा, खरोखर आज मला खूप हलक्यासारखं आज वाटतंय, तू दागिने मला परत मिळवून दिलेले आहे. आता आमच्या घराचा प्रश्नसुद्धा लवकरात लवकर सोडव देवा, आमचं घर पुन्हा आमच्याजवळ राहू दे, अशी प्रार्थना जानकी घरातल्या देवासमोर करत असते. घरातल्या देवासमोर जो दिवा लावलेला असतो तो अचानक थोडासा विजण्यासारखं वाटताने आपल्या जानकीच्या लक्षात येतं. जानकी लगेच आपले दोन्ही हात त्या दिव्याच्या कडेला लावते. साईडला जो काही कप्पा असतो त्या देवाऱ्याचा कप्पा आता ह्या जानकीला काही दिसत नसतो. तेवढ्यामध्ये गुलाब तिथे धावत पळत येतो. गुलाब जानकीसमोर खूप रडत असतो. गुलाब बोलतो की वहिनी, आपलं घर आज जाणार आहे, 4 वाजता निलाव होणार आहे, असं रडतच आता गुलाब या जानकीला सांगतो. ऐश्वर्याला ती बाई बोलते की व्हिडिओ क्लिप आहे माझ्याकडे, घराच्या पाठीमागे तुला दाखवते ते, असे पण आता इकडे ऐश्वर्याला ही बाई फोनवर बोलते. आता ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. ऐश्वर्याकडे बघत राहतो. ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये आलेली सारंगला समजतं. सारंग बोलतो की ऐश्वर्या काय झालं? आता ऐश्वर्या खूप घाबरते. ऐश्वर्याला काही सुचत नाही. ऐश्वर्या बोलते की अहो मी खूप घाबरते. त्यानंतर आता इकडे ही आपली ऐश्वर्या ती बाहेर येते आणि जानकी आता ड्रेस घालून तिथे पूर्णपणे चेहरा पॅक करून आलेली असते आणि तो व्हिडिओ आता आपल्या जानकीकडेच असतो. तर आता जानकी त्यानंतर तो व्हिडिओ ह्या ऐश्वर्याला ऐकवते आणि आपल्या तोंडाची जी ओढणी बांधलेली असते ती सोडते आणि इकडे ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जानकी इकडे घरी येते आणि जानकी आता देवाऱ्याचा जो कप्पा असतो ज्यामध्ये आता ह्या नानांनी खूप मोठं सर्व काही महत्त्वाचं जे ठेवलेलं असतं तो कप्पा ही आपली जानकी उघडते आणि आता जानकीला खूप मोठं गुपित सापडतं. तिथे ओळी पण असते आणि इकडे आता ह्या रणदिवेंच्या घरी या सारंगला आणि ह्या आपल्या सुमित्राला घराबाहेर काढतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.